राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे आज दिनांक 19 जून रोजी पहाटेच्या सुमारास तोंडाला रुमाल बांधून आलेल्या पाच दरोडेखोरांनी तीन घरात धाडसी दरोडा टाकून घरातील लोकांवर धारदार हत्याराने वार करत धाक दाखवून रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. शिवाजी बाबुराव खरमाळे हे राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील सुभाषनगर येथे राहत आहेत. काल रात्री वांबोरी येथे पाऊस चालू असताना शिवाजी खरमाळे व त्यांचे कुटुंब घरात झोपलेले होते. आज दिनांक 19 जून 2025 रोजी पहाटे 1 वाजेदरम्यान तोंडाला रुमाल बांधून आलेले 4 ते 5 दरोडेखोर खरमाळे यांच्या घरात घुसले. यावेळी दरोडेखोरांनी खरमाळे यांच्या घरातील लोकांवर धारदार कत्तीने वार करून तसेच मारहाण करून दहशत केली. त्यानंतर महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने ओरबाडून घेतले. नंतर दरोडेखोर 11,000 रुपये रोख रक्कम व 4 तोळे सोन्याचे दागिने घेऊन पसार झाले. या घटनेत महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर वांबोरी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यानंतर पहाटे 2:30 वाजेदरम्यान दरोडेखोर सागर विलास कवाणे यांच्या घराकडे गेले. कवाणे यांचे दोन मजली घर असून कवाणे कुटुंब खाली झोपलेले असताना दरोडेखोर वरच्या मजल्यावर गेले आणि तेथे उचकाबाचक करून तेथील सुमारे 10 ते 20 हजार रुपये रोख रक्कम व 1.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने घेऊन पसार झाले. त्यानंतर दरोडेखोरांनी अमोद ज्ञानदेव गडाख यांच्या बंद घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि घरातील 50,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली. परिसरातील CCTV कॅमेऱ्यात दरोडेखोर कैद झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच police निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक समाधान फडोळ, हवालदार वाल्मिक पारधी, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, रवींद्र कांबळे, आजीनाथ पालवे, सचिन ठोंबरे, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे, संजय राठोड police पथकासह अहिल्यानगर येथील श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत राहुरी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. मात्र या घटनेने वांबोरी परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
शिवाजी बाबूराव खरमाळे.
कुठे राहता?
वांबोरी.
काय झालं होतं?
गडी आली होती तिथं.
हा?
चोर आले होते.
काय केलं त्यांनी?
ते हानमार करून पेट्या फोडून उचलून नेल्या.
अजून?
दागिने गेले 4 तोळे, 10 11,000 रुपये रक्कम गेली. रोख रक्कम गेली 11,000 रुपये रोख.
सोनं किती गेलं?
4 तोळे.
मारहाण कशाने केली?
कत्ती होती, त्या कत्तीच्या उलटीने आणलं काही.
अजून शेजारी कुठं झाली का?
कानातलं गेलं टापस, मंगळसूत्र.
अजून शेजारी कुठे चोरी झाली का?
शेजारी वांबोरी पलीकडे झाली सबस्टेशनला.
किती ठिकाणी?
दोन ठिकाणी.
तिथून काय गेलं?
हे नाही सांगतात आम्हाला आता एवढं. फक्त माहिती आहे आम्हाला, भेटली ते.
माझं नाव सागर विलास कवाणे. मी सुभाषनगर वांबोरी येथे राहतो. काल रात्री 2-2:30च्या दरम्यान घरात चोरी झाली. 5-6 जण माणसं आले होते. त्यांनी घरातले मौल्यवान वस्तू 10-20 हजारपर्यंत कॅश त्यांनी इथून घेऊन गेलेत.
सोन्याची वस्तू बारकाल्या नाही का, ओम कानातले, अंगठी वगैरे त्यांनी असं 1.5 तोळ्यापर्यंतचा ऐवज त्यांनी इथून घेऊन पळाले.
डॉक्युमेंट वगैरे काही?
डॉक्युमेंट माझं पाकिट, त्यामध्ये आधार कार्ड, गाडीचं RC book आणि ते पण नेले. लायसन, माझं ड्रायव्हिंग लायसन, माझं अख्खं पाकिटच घेऊन गेले. बँकेचं अकाउंट. आमचं दोन मजली घर असून आम्ही आमची आई बाहेर गावी देवाला गेले म्हणून आम्ही सगळे खाली झोपलेलो होतो. त्यांनी दुसऱ्या मजल्यावर जाऊन कपाट वगैरे उचकून त्यातलं मौल्यवान वस्तू आणि पैसे लंपास केले. हे आम्हाला सकाळी 6 वाजता माहिती झालं. मग आम्ही पोलिसांना फोन करून बोलावून घेतले आणि या घटनेची माहिती दिली.
police आले?
police आल्यानंतर त्यांनी इथे पाहणी करून पुढला तपास त्यांचा चालू आहे.
बोला.
रात्री 1:35च्या सुमारास आमच्या ह्या CCTV कॅमेऱ्यामध्ये रात्री चोर येताना दिसले, म्हणजे जाताना दिसले आम्हाला आणि त्यांनी हा कॅमेरा वरती करून ते इकडे पुढे निघून गेले.
प्रतिनिधी RR Jadhav, राहुरी.